आज लिंबू चौक येथून जे मतदान जे मतदार आहेत ते मतदानाला भय पडत आहेत. इचलकरंजी शहरात आज मी आठवडाभर जे पाहतोय की जातीवादीवर जे राजकारण चालू आहे, निस्ता ग्रुपवर स्टेटसला निस्ता राजकारण, राजकारणामध्ये फक्त जातीवाद हे एकच मुद्दा जर बाहेर पडत आहे. जर खरोखर प्रत्येक नेत्यांनी जर असं जातीवाद केला तर हे लोकशाहीला एक काळीमा फासण्याचं काम सध्या चालू आहे. प्रत्येक नेत्याला माझं आव्हान आहे की जातीवाद न करता आपण आपली जी काही कामं करतोय त्या कामावर बोलावे. प्रत्येकाने जर असं आपल्या जातीचं राजकारण करून जर जो लोकशाहीने दिलेला अधिकार आहे तो कुठे जर काळीमा फासण्याचं काम हे शहरात किंवा राज्यात चालू आहे हे थांबलं पाहिजे असं मी संबोधित करतो. आणि आपल्याला जो दिलेला अधिकार आहे मतदानाचा तो प्रत्येक नागरिकाने जो कोण काम करतो आहे त्याच्यावर मतदान करावे. आणि सगळ्यात मोठं सांगणं आहे की मराठा समाज विभाजला, मराठा समाज विभाजला हे डोक्यातून काढून टाकावे. कारण मराठा समाजाने आजपर्यंत शांततेत जेवढे मोर्चे केले आहेत ते मोर्चे अजूनपर्यंत कोणीही केलेले नाहीत, हे सगळ्यात पहिले लक्षात घ्यावे. मराठा समाजाला कळतंय की कुणाला वर काढायचं आणि कुणाला पाडायचं. समाजाला सांगायला लागत नाही की आपण दुसऱ्याच्या सांगण्यावरून मतदान करायचं. मराठा समाज हा जो काम करतो त्यालाच मतदान करतो हे पहिले लक्षात जाणून घ्यावे. मी आपल्या संयुक्त लिंबू चौक मित्र परिवारातर्फे मी संबोधित करतो की सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क आहे तो व्यवस्थित बजावा, ही नम्र विनंती.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.